नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एसएससी स्टाफ सिलेक्शन कमिशन भरती स्टेनोग्राफर पदासाठी भरती निघालेली आहे. एकूण 2006 पदे इथे भरली जाणार आहे. पात्रता फक्त 12वी उत्तीर्ण पाहिजे आणि फॉर्म ऑनलाईन पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तर जाणून घेऊया या भरतीविषयी डिटेल माहिती. पण त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. तर एसएससी स्टेनोग्राफर भरती 2024 स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये नवीन तब्बल 2006 पदासाठी रिक्त पदांची भरती सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन भरतीची जाहिरात इथे आलेली आहे, तर त्याची माहिती आपण पाहू. आपण एसएससी स्टेनोग्राफर भरती 2024 याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर चला तर बघू काय आहे ह्या भरतीविषयी. तर एकूण 2006 एवढी रिक्त जागा असणार आहेत. त्याच्यासोबतच या पदाचे नाव स्टेनोग्राफर ग्रेड सी वडी, तसेच शैक्षणिक पात्रता 12वी पास असणे गरजेचे असणार आहे. तर चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दल आपण सविस्तर माहिती. तर भरतीचा विभाग आहे कर्मचारी निवड आयोग हे असणार आहे तुमच्यासाठी भरतीचा विभाग. आणि भरतीचा प्रकार आहे ही पूर्णतः sarkarinokari असणार आहे. ही तुम्हाला खूप चांगली संधी भेटत आहे. श्रेणी आहे केंद्र सरकार हे तुमच्या भरती श्रेणी असणार आहे, म्हणजे ही सेंट्रल गव्हर्नमेंटची भरती आहे. पदाचे नाव आहे स्टेनोग्राफर ग्रेड सी व डी हे पदे असणार आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त कॉलेजमधून तुम्हाला 12वी पास करणे गरजेचे असणार आहे. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही करू शकणार आहात. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष असणे गरजेचे आहे. अर्ज शुल्क तर खुल्या प्रवर्गासाठी 100 रुपये अर्जाचे शुल्क आहे आणि SC, ST, PWD यांच्यासाठी अर्ज शुल्क घेतल्या जाणार नाही, त्यांना पूर्णतः फ्री आहे. भरती कालावधी तर ही एक parmanant नोकरी तुमच्यासाठी असणार आहे आणि नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 17 ऑगस्ट 2024 ही आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे, अर्ज करून घ्या.
तर या भरतीची महत्त्वाच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघून घ्या. तर हा भरतीचा प्रकार आहे sarkarinokari, श्रेणी आहे केंद्र सरकार, पदाचे नाव आहे स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि शैक्षणिक पात्रता कुठल्याही मान्यताप्राप्त कॉलेजमधून तुम्हाला 12वी पास करणे गरजेचे आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने आहे. 18 ते 30 वर्ष वयोमर्यादा आहे. 17 ऑगस्ट 2024 ही लास्ट डेट असणार आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.